तर कामोठे दुहेरी हत्याकांडाचा गुन्हा चोवीस तासामध्ये उघड झालाय. हत्याकांड प्रकरणी दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. कामोठे येथील ड्रीम्स सोसायटीतील हत्याकांड प्रकरण आणि या प्रकरणी अवघ्या चोवीस तासामध्ये आरोपींना बेड्या ठोकल्या गेल्यात. तर कामोठे येथील ड्रीम्स सोसायटीमधील एका फ्लॅटमध्ये आई आणि मुलाचा मृतदेह सापडल्याची घटना घडली होती. या प्रकरणी कामोठे पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली आहे. अटक केलेल्या आरोपींना न्यायालयात हजर केल्यानंतर त्यांना सात जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
एकतीस तारखेच्या रात्री त्या इमारतीच्या आत प्रवेश करतात मयत जितेंद्र जग्गी सोबत. पुन्हा पहाटेच्या सुमारास ते बाहेर जातात, पुन्हा वापस येतात फ्लॅटमध्ये आणि शेवटी एक तारखेला सकाळी सात वाजता दोन व्यक्तीच फक्त त्या इमारतीतून बाहेर पडतात. या दोन संशयित व्यक्तीच्या तपासासाठी आम्ही सगळी पथकं लावलेली होती. त्यामध्ये कळंबोली पोलीस स्टेशनचे पी एस आय गवळी यांनी त्यांची चौगुले सॉरी यांनी त्याची ओळख पटवली आणि मग क्राईम ब्रँचचे युनिट दोनच्या टीमनी त्यांना उलवे परिसरातून या दोघांनाही ताब्यात घेतलं.